Hello hello, good morning. तर आज आहे गुढीपाडवा. तर लग्नानंतरचा आमचा पहिलाच गुढीपाडवा सोबत असल्याकारणाने आम्ही तो खूप स्पेशल बनवण्याचं डिसाईड केलं होतं. तर आयर्लंडमध्ये असताना देखील आम्ही पहाटे उठूनच पुरी भाजी खीरचं नैवेद्य बनवण्याचं डिसाईड केलं आणि आम्ही बनवला. मला सूरजने यामध्ये खूप हेल्प केली आणि त्यानंतर सूरज गुढीसाठीचं सामान आणण्यासाठी बाहेर गेले. त्यांना येऊपर्यंत मी गुढीसाठीची सर्व तयारी योजून ठेवली. तर मला लागत होती एक सुंदर काठपदराची साडी. एकही अनयुज्ड नवी कोरी काठपदराची साडी नसल्यामुळे मला गुढी ही एका ओढणीने उभारावी लागली, जी अनयुज्ड होती आणि नवी कोरी होती. त्यासोबत आईनी दिलेलं मी कापड यूज केलं. मग आम्ही दोघांनी मिळून गुढीची पूजा केली. गुढीसाठी गूळ आणि धन्याचा नैवेद्य बनवला. त्यानंतर आम्ही सर्व पुरी भाजीचा नैवेद्य दाखवला आणि सोबत जेवण केलं. मग आमचा संध्याकाळचा प्लॅन झाला की आपण आज कोणत्या तरी बीचला फिरायला जाऊयात आणि आम्ही गाडी फ्युअल अप केली आणि निघालो. त्यानंतर आम्ही काही सेल्फीज काढले. जाताना रस्त्यामध्ये आम्हाला ट्रमोर बीच लागला. ट्रमोर बीचपासून पुढे बरंच पुढे आपला लोकेशन होता, त्याचं नाव मी तुम्हाला रिव्हील करेल. आणि पोहोचल्यानंतर we were shocked, कारण की it was looking like heaven. आणि जसं बाहेरनं बघितलं त्याही जास्त सुंदर आम्ही लोकेशनवरती पोहोचल्यानंतर फील केलं, कारण की खूप जास्त सुंदर असा हा गरारस बीच होता. तर हा बीच लिटरली पूर्णपणे निसर्गाचं सौंदर्याने माखलेला होता. प्रत्येक दगडांची, प्रत्येक गोष्टीची कलाकृती इथे दिसून येत होती आणि लाटांचा खूप जास्त खळखळाट, खूप जास्त आवाज होता. पाणी हे मात्र खूप जास्त इथे थंड आहे. नियर अबाउट आपल्याला बर्फासारखं फील होईल इंडियन लोकांना, अशा प्रकारचं आहे. तर त्यानंतर आम्ही काही सेल्फीज काढले, काही व्हिडिओज बनवले, मौज मजा केली. तिथे आम्ही जाताना सँडविचेस घेऊन गेलो होतो, कारण की तिथे काही नियर अबाउट शॉप्स नव्हत्या. तर या सर्व आठवणी आम्ही बनवून आम्ही तिथनं निघालो आणि जसं आम्ही बघितलं की वातावरण बदलत चाललं आहे आणि लाटा देखील वाढत चालल्यात, आम्ही तिथनं निघायचं डिसाईड केलं. आम्ही निघालो, पण जातानाही मन खूप जास्त ओढवत होतं आणि हा हेवनसारखा प्रवास आम्हाला फील झाला. आल्यानंतर आम्ही पाणीपुरीचा ताव मारला आणि या प्रकारे आमचा गुढीपाडवा हा खूप सुंदर प्रकारे स्पेंड झाला आणि खूप जास्त स्पेशल होता. माझं चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.